सुटला. गाडी क्रमांक या मैदानातला 47 सुटला.
आणि 47चा रणसंग्राम चालू झाला. 6 गाड्या, त्यातल्या 2 गाड्या बाद झाल्या. लढत चालू आहे. कोण होत सेमीला पात्र? सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत लढत असेल तर ऑब्जेक्शन घ्या ना. पाटील, आप्पा आणि बाबा यांचं ऑब्जेक्शन काय बघा. पाय फोडाय म्हणतात कुठल्या गटात तेवढं बघा. घ्या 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 निकाल घ्या आणि गट पास बैलगाडी मालक सेमीला या. आणि पुन्हा एकदा गट क्रमांक 47 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि 2 गाड्यांना सामना निकाल दिला. तास क्रमांक 4 वरून आलेली गाडी बाळू मामरसन आनंदी अजय.